कोल्हापुरातल्या शिप्पूरमधील प्रगतिशील शेतकरी आनंदराव मटकरे यांना कृषीभूषण पुरस्कारानं सन्मानित करण्यात येणार आहे. आनंदरावांनी पारंपरिक पद्धतीला सोडून आधुनिक पद्धतीने शेती केली. पाहुयात त्यांची यशोगाथा. मटकर कुटुंबियांची एकत्रित चाळीस एकर शेती. वडिलांच्या आग्रहामुळे एकोणीसशे ऐंशी साली दहावी झाल्यानंतर लगेचच आनंदरावांनी शेतीमध्ये लक्ष घालायला सुरुवात केली. सुरुवातीला आसपासच्या भागातील शेतकऱ्यांच्या शेतीवरती जाऊन त्यातल्या चांगल्या गोष्टींचं अनुकरण ते करू लागले. एकाच पिकावर अवलंबून न राहता हंगामानुसार पीक पद्धती सुरू केली. ऊस पीक रुंद सरीमध्ये घेणं, त्यात आंतरपिकाचा समावेश करणं, ऊसाचा बेणेमळा, घरी लागणाऱ्या कडधान्य, तेलबिया या पिकांची लागवड त्यांनी सुरू केली. घर खर्चासाठी दुग्ध व्यवसाय आणि पोल्ट्रीची सुद्धा जोड आहेच.
एकोणीसशे ऐंशीपासून मी शेतीमध्ये शेती व्यवसाय सुरुवात केली आणि या दूध व्यवसायामध्ये चांगला धंदा मिळाल्यानंतर त्याला संलग्न पोल्ट्री, त्यात छोटीशी एक शेळीपालन आणि त्यानंतर मी नर्सरी केली. ऊसामध्ये आम्ही नवीन नवीन जातीचे बेणं तयार करून आमच्यासाठी बी वापरतोय आणि बाहेरील लोकांना बेण्याचं चांगला हे लागावं आणि कारखान्यांना साखर उतारा मिळावा यासाठी आम्ही नवीन नवीन जातीचे नवीन नवीन बेणं दरवर्षी आणून करत असतोय.
जमिनीची वाटणी झाल्यानंतर त्यांच्याकडे वीस एकर शेती आली. आता पिकाखाली असणाऱ्या क्षेत्राला त्यांनी ठिबक सिंचन केलंय. सुवासिक भाताच्या जातींचं आनंदराव उत्पादन घेत आहेत. एकोणीसशे पंच्याण्णव शहाण्णव मध्ये नव्वद क्विंटल प्रति हेक्टरी भाताचं उत्पादन घेऊन राज्यामध्ये प्रथम क्रमांक त्यांनी मिळवला होता.
दोन एकर भात शेती करत असतो आणि त्या भात शेतीमध्ये उत्पन्न त्या उत्पन्न देणारी, जास्त उत्पन्न देणारी आणि चांगली बियाणं असं सुवासिक इंद्रायणी आहे, दप्तरी खुशबू आहे, तिथनं बासमती आहे, अशी मी कायम प्रयोग त्यामध्ये करतो आणि त्यामध्ये भाताचं उत्पन्न झालं आहे. भातात भात पीक स्पर्धेमध्ये मी राज्यात दोन वेळा, एकदा पहिला नंबर घेतला राज्यात आणि एकदा दुसरा नंबर घेतला.
दहा हजार एक, एकतीस झिरो दोन, सहाशे एकाहत्तर, शहाऐंशी झिरो बत्तीस या ऊस जातींची लागवड आनंदराव मटकर करतात. नवीन ऊस जातींचा बेणेमळा सुद्धा त्यांनी तयार केलाय. यातील काही बियाणं ते इतर शेतकऱ्यांना सुद्धा विकतात. सरासरी साठ ते सत्तर टन प्रति एकर याप्रमाणे ऊसाचं उत्पादन त्यांना मिळतं आणि त्यासोबतच एकतीस फूट रुंदीचं आणि एकशे पन्नास फूट लांबीचं पोल्ट्री शेड त्यांनी उभं केलंय. लहान साडेचार हजार पक्षी आणून त्याचे दोन महिने संगोपन करून कंपनीला ते विक्री करतात. यातून घर खर्च वजा जाता त्यांना वर्षाकाठी दहा ते बारा लाखांचं उत्पन्न मिळतं.
पोल्ट्री माझे साधारण एकतीस बाय दीडशे फूट अशी लांबीची आहे. साडेचार हजार पक्षी बसतात. साधारण एक बॅच दोन महिन्याला एक बॅच निघते. त्या बॅचमध्ये साधारण आम्हाला एक बॅचला एक लाख रुपयाचं उत्पन्न अगदी सगळा खर्च जाऊन होत असतो. त्यांचा पगार वजा जाता सगळा खर्च जाऊन साधारण वर्षाला मला या वीस एकरमध्ये दहा ते बारा लाखपर्यंत आम्हाला उत्पन्न नेट मिळतं.
सन दोन हजार मध्ये औरंगाबादला त्यांनी पाणी व्यवस्थापन या विषयावरती ट्रेनिंग घेतलंय. पिकांची फेरपालट, हिरवळीच्या पिकांमध्ये ताग, धैंच्यासारखी पिकं घेऊन जमिनीमध्ये सेंद्रिय पदार्थ वाढवण्यासाठी आनंदराव सतत प्रयत्नशील असतात.
आनंदराव मटकर यांनी या दुर्गम भागामध्ये ऊस शेती, त्याच्यानंतर भात पीक, सोयाबीन, बटाटा, भुईमुग ह्याच्या माध्यमातून विविध पीक पद्धती घेतलेली आहे. त्यानंतर काही शेतीपूरक व्यवसायही सुद्धा त्यांनी आपल्या उत्पन्नामध्ये भर घातलेली आहे. त्याच्यामध्ये कुक्कुटपालन असेल, शेळी व्यवसाय असेल, त्यानंतर त्यांनी दुग्ध व्यवसाय आहे, त्यानंतर नर्सरीच्या माध्यमातून चांगल्या उत्तम दर्जाची रोपं आजूबाजूच्या शेतकऱ्यांना पुरवण्याच्या दृष्टीने त्यांनी काम केलेलं आहे.
दोन हजार दोन साली महिला बचत गटांनी पंचवीस एकरामध्ये सामुदायिक शेतीचा प्रयोग केला होता आणि त्यामध्ये आनंदराव मटकरांचा पुढाकार होता. त्यांच्या या कार्याची दखल घेऊन त्यांना यावेळी कृषीभूषण पुरस्कार मिळालाय. त्यांच्या पुढील वाटचालीसाठी एबीपी माझाच्या शुभेच्छा. चंद्रशेखर खोले, ABP MAJHA, शिपूरतर्फे नेसरी, कोल्हापूर.